नमस्कार मित्रांनो, मी राम मोरे. आपण गावरान कुक्कुटपालन आणि शेळीपालन करतो. तर हे अशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता सकाळी पाऊस पडला होता बराच आणि पाऊस थोडा रिमझिम चालूच आहे. तर बघू शकता आपले पक्षी वगैरे पावसात, पाऊस आला की मध्ये जातात शेडमध्ये, काही सोलरच्या प्लेटखाली बसतात. कारण तुम्ही बी नियोजन करा, कारण भिजल्याच्या नंतर सी आर डीचे लक्षणे खूप जाणवतात, पक्षी बिमार पडण्याची शक्यता खूप जास्त असते. तर तुम्ही जेणेकरून पक्षी पाऊस आल्यानंतर शेडमध्ये किंवा तुम्ही जे काही नियोजन लावलेलं असेल त्याखाली असे बसले पाहिजे किंवा थांबले पाहिजे, अशा पद्धतीने नियोजन लावा तुम्ही पण. कारण पावसात भिजल्यामुळे बरेच काही आजाराचे लक्षणं जाणवतात. आणि या पद्धतीने आपण नियोजन वगैरे केलेले. आणि आपले सर्व पक्षी बघा आतमध्ये गेलेले आहेत. पाऊस आला की त्यांना सवयच लागलेली आहे ती, पाऊस आला की आतमध्ये जातात शेडमध्ये, बांबूवरती वगैरे वदी वर सर्व वरती बसतात. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही लिक्झन पावडर आणि ट्रॅक सायकलिंग वगैरे असे हप्त्यातून एक दोन वेळेस वापरू शकता, जेणेकरून आजाराची कमतरता पक्षामध्ये जाणून येईल आपल्या सी आर डी वगैरे. असेच शेड वगैरे बघा आपले कुक्कुटपालन आणि शेळीपालनाचं गावरान करतो आपण प्युअर शेळीपालन पण. तर या पद्धतीने कोंबड्याला बसण्यासाठी वरती नियोजन केलेले बांबू वगैरे बांधून. आणि पाऊस आला की सर्व पक्षी आपले वरती शेडमध्ये जातात. ते बघा पाऊस आला की सर्व पक्षी आपले शेडमध्ये जाऊन बसलेले होते सर्व पक्षी बघा. आणि काही पक्षी सोलर प्लेट खाली बघितले असते व्हिडिओमध्ये, सोलरच्या प्लेट खाली थांबलेले होते. आणि काही अंडे देण्यासाठी बी पक्षी आपले डब्यात वगैरे बसलेले आहेत, काही अंडे देऊन गेलेले आहेत. तुम्ही पण असं नियोजन करू शकता. आणि अशाच माहितीसाठी आपले व्हिडिओ बघत राहा, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा व्हिडिओला, कमेंटमध्ये कळवा माहिती कशी वाटली, काय नियोजन कसं वाटलं माझं. हे बघा सोलर खाली बरेच पक्षी थांबलेले आहेत, पाऊस चालू आहे. आणि बदकं वगैरे बी आहेत आपल्याकडे चार जोडी. व्हिडिओमध्ये बघितले असतील तुम्ही. धन्यवाद.